कर्जत तालुक्यात नेरळ विकास प्राधिकरणामध्ये बांधलेल्या हलाल टाउनशिपवरून वादंग सुरू झाले. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने महाराष्ट्र सरकारला याबाबत नोटीस बजावली आहे. या संपूर्ण वादाचे कारण या टाउनशिपचे नाव असल्याचे सांगितलं जात आहे. ही टाउनशिप केवळ मुस्लिम समुदायासाठी हलाल लाईफस्टाईल टाउनशिप नावाने प्रमोट केली जाते. त्यामुळेच याबाबत वाद निर्माण झालाय. अशा प्रकारे धर्माच्या आधारावर निवासी वसाहती स्थापन करणं थेट सांप्रदायिकतेला प्रोत्साहन देत आहे. अशा प्रकारच्या वसाहतींमुळे समानता आणि भेदभाव न करण्याच्या तत्वाचे उल्लंघन होत आहे. तक्रारदाराने केलेल्या दाव्यानुसार या प्रोजेक्टला रेरा मुंबईने मंजुरी दिली आहे, ज्यामुळे सुरक्षा आणि सामाजिक स्तरावर धोका वाढू शकतो. या टाउनशिपबाबत रेराकडे तक्रार करण्यात आली असून त्या तक्रारीची गंभीर दखल घेण्यात आली आहे. NHRCने महाराष्ट्र सरकारच्या मुख्य सचिवांकडून 2 आठवड्यांच्या आत कारवाई अहवाल मागितलाय. रेराने या प्रकल्पाला कोणत्या तरतुदीनुसार मान्यता दिली हे सरकारने स्पष्ट करावे, असे निर्देश देखील देण्यात आले आहेत. धर्माच्या आधारावर अशा कोणत्याही वसाहतीला परवाना देणे हे देशाच्या सार्वभौमत्व, एकता आणि अखंडतेच्या विरोधात आहे, असे आयोगाने स्पष्ट केले. तर कर्जत तालुक्यामध्ये ममदापूर ग्रामपंचायत हद्दीमध्ये हलाल म्हणून एक सोसायटी नावाची इमारतीचे काम सुरू होत आहे, परंतु राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने याला आक्षेप नोंदवलाय. या सोसायटीला मुस्लिम समाजासाठी हलाल बनवली जात असल्याचं समोर आलंय. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.